हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत आवळ्याचं लोणचं. तर मागच्या वर्षी मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आवळ्याच्या लोणच्याचा. तोच व्हिडिओ बघून मला एका मैत्रिणीने आवळ्याच्या लोणच्याची ऑर्डर दिलेली आहे. तर तिच्यासाठी मी 1 किलो आवळ्याचं लोणचं करत आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरासाठी सुद्धा करूया म्हणून मी 2 किलो आवळ्याचं लोणचं करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आवळ्याचं लोणचं खूप पौष्टिक आहे. तर बाजारातून आवळे जाण्याच्या आधीच पटकन आवळे आणा आणि हे लोणचं नक्कीच करून बघा. वर्षभर हे लोणचं खूप छान राहतं. त्याचबरोबर आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा हे लोणचं खूप उपयुक्त असं आहे, पित्ताला मारक असं आहे. तर या ठिकाणी मी आवळे सर्वप्रथम धुवून घेतलेले आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे, कोरडे करायचे आणि याच्या अशा फोडी छानपैकी चिरून घ्यायच्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की याच्या फोडी मी किती छान असे चिरून घेत आहे. तर आवळ्याची जी फोड आहे ना ती अशी छान त्रिकोणी आली पाहिजे. त्याचबरोबर आवळ्याची जी आठोळी आहे, जी बी आहे, त्याच्या आजूबाजूला सगळं जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. आवळ्याचे जे वरचं नाकं जे असतं, काळपट तो भाग काढून घ्यायचा आहे. चांगलं चांगलं असं स्वच्छ असं लोणच्याच्या फोडी करायच्या आहेत. कुठेही घाणेरडा भाग राहता कामा नये, लोणचं आपलं टिकणार नाही, खराब होऊ शकतं. तुम्ही बघू शकता की आवळ्याला खूप छान ज्यूससुद्धा आहे ह्या. आता ह्या आपल्या फोडी छान तयार करून झालेल्या आहेत. आता हा जो खराब भाग उरलेला आहे तो आपण फेकायचा नाही आहे, त्यामध्ये आपण पाण्यामध्ये उकळून ते आपण केस धुवायला वापरायचं आहे. तर या ठिकाणी मी असा मसाला इथं वापरलेले आहे. मसाले मी तुम्हाला भाजताना सांगत आहे किती प्रमाणात घेतलेला आहे ते. त्याचबरोबर मी ह्या मसाल्यांचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये एक वाटीभर धणे घेतलेले आहे. तर हे 2 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला सांगत आहे. आता मी इथे एक वाटीभर शोप घेतलेली आहे. लोणच्याकरता आपण जे काही जिन्नस वापरत आहोत ते सगळं छान हलकंसं भाजून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटं आपण हे भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं लोणचं खूप छान बनतं, त्याचबरोबर लोणचं खराबही होत नाही. आता या ठिकाणी मी 1.5 वाटीभर मोहरी घेतलेली आहे, म्हणजेच ही मोहरी पिवळी डाळ आहे मोहरीची, तर इथं मी वापरलेली आहे. ही सुद्धा खूप छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मी अगदी चमचाभर जिरे वापरलेलं आहे. 1 चमचा किंवा 2 चमचाभर जिरे वापरायचं आहे, ते देखील भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं जिन्नस एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. जरासं कोमट झाल्यानंतर हे मिक्सरला खूप छान असं वाटून घ्यायचं आहे. आता बघा हे छान असं वाटल्यानंतर असं छान दिसत आहे. बघा तुम्ही, अतिशय पावडर देखील करू नये आणि खूप जाडसर पण ठेवू नये. आता बघा इथं मीठसुद्धा मी इथे भाजून घेतलं आहे. इथे मी अर्धी वाटीभर मीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे चवीनुसार मीठ घेऊ शकतात. मिठामध्ये बराचसा ओलसरपणा असतो, त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून लोणच्याकरता जे मीठ आपण वापरत आहोत ते सुद्धा भाजूनच वापरायचं आहे. आता एका परातीमध्ये मी हा जो वाटलेला मसाला टाकलेला आहे लोणच्याचा आणि त्यामध्ये आपण मीठ देखील टाकलेलं आहे. आता अशा पद्धतीने मी ह्या परातीमध्ये हे छान असं फैलवून घेत आहे, म्हणजे आपल्याला फोडणी देण्यासाठी हे खूप छान बरं पडतं. आता ह्यामध्ये मी एक वाटीभर तिखट घेतलेलं आहे, म्हणजेच हे काश्मीरी तिखट आहे आणि जे तिखट असतं ना आपल्या चवीला ते घेतलेलं आहे, नॉर्मल तिखट. असं एकूण अर्धे वाटीभर तिखट हे झालेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकतात. काश्मीरी तिखट मी का वापरते, कारण की लोणच्याला छान रंग खूप छान येतो आणि साधं तिखट हेच आपल्याला चविष्टपणा येण्यासाठी आपण हे वापरत असतो. आता यामध्ये मी 3 चमचेभर हळद घातलेली आहे. रंग खूप छान येतो हळदीमुळे, म्हणून हळद घातलेली आहे. खूप जास्तसुद्धा हळद वापरू नये, नाहीतर लोणच्याला करवटपणा येऊ शकतो. आणि चमचाभर आपण इथं हिंग वापरलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बघा इथं खूप छान गरम झालेलं आहे. तेल इथे मी सनफ्लॉवर तेल वापरलेलं आहे.
आता हे तेल आपण प्रथम हिंगावर टाकून घ्यायचं आहे, कारण की हिंगाचा सुगंध खूप छान येतो. त्यानंतर हळूहळू आपण तिखटावरती, हळदीवरती आणि मग बाकीच्या मसाल्यावर टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे मसाले खूप छान तेलामध्ये तळतळून निघतात आणि सुगंधही खूप छान येतो आणि लोणचं टिकायलाही खूप छान टिकतं. शेणाचं तेल तुम्ही वापरत असाल तर काही दिवसांनी काय होतं की लोणच्याला एक कुबट वास यायला लागतो. त्यामुळे मी शेणाचं तेल शक्यतो लोणच्याकरता वापरतच नाही, सोयाबीन किंवा सनफ्लावरच वापरते. त्यामुळे तुम्ही ही टीप लक्षात घ्यायची आहे. तुम्ही आता बघू शकता की मसाला खूप छान असा एकत्र झालेला आहे. आता हा जो मसाला आहे ना आपण थंडगार करायचा आहे, त्यानंतरच आपण या फोडी घालायच्या आहेत आवळ्याच्या. आता लोणच्यामध्ये मी एक चमचाभर तिखट अजून वाढवलेलं आहे, कारण की रंगही खूप कमी वाटत होता, त्यामुळे मी एक चमचाभर तिखट वाढवलेला आहे. आता हा मसाला खूप छान थंडगार करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की छानपैकी मसाला थंडगार झालेला आहे. याच्यामध्ये मी आवळ्याच्या फोडी टाकत आहे. आता या खूप छान अशा हलवून घ्यायच्या आहे. 2 चमचे तुम्ही वापरू शकता हलवण्यासाठी किंवा तुम्ही हातानेसुद्धा ते खूप छान कालवू शकता. आता इथे मी सर्व फोडी या टाकून घेतलेल्या आहे आणि खूप छान हलवत आहे. हे एकजीव करायचं आहे, सगळा मसाला सगळ्या बाजूने छान लागला पाहिजे, फोडींना मीठ तिखट सगळ्या बाजूने सगळं चांगलं लागलं पाहिजे. त्याचबरोबर आता इथे तुम्ही बघू शकता की 2 चमचे मी इथे यूज करत आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा खूप छान कालवू शकता. आता बघा हे खूप छान कालवून झालेलं आहे. हे तेल जे उरलं होतं आपण गरम केलेलं ते सुद्धा आता इथे मी टाकून घेत आहे. आता हे खूप छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण हे लोणचं बरणीमध्ये भरायचं आहे आणि त्यापूर्वी बरणी ही स्वच्छ घासून पुसून उन्हात ठेवायची आहे. 1 तास कडक ऊन दिल्यानंतर ही बरणी खूप छान निर्जंतुक अशी होते. आणि जर तुम्हाला घाईच असेल तर तुम्ही बरणी घासून घ्यायची आहे आणि त्याला हिंगाची धुरी द्यायची आहे. हिंगाची धुरी कशी द्यायची आहे हे मी पहिल्या एका व्हिडिओमध्ये अपलोड केलेलं आहे. जे आवळ्याचं लोणचं मी अपलोड केलेलं आहे त्यामध्ये मी हिंगाची धुरी कशी द्यायची हे सांगितलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. बघा आता हे लोणचं बरणीमध्ये भरून झालेलं आहे. आता आपण बरणीमध्ये अलगद असं लोणचं भरायचं आहे, दाबून अजिबात भरायचं नाही आहे. आणि यावर आता असा कपडा मी अंथरून घेतलेला आहे. रात्री आपण हे लोणचं झाकून ठेवायचं आहे, कपड्याने झाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की लोणचं अजिबात खराब होत नाही, याला हवाही छान लागते. आणि सकाळी हे लोणचं तुम्ही आता बघू शकता की किती छान असं खाली बसलेलं आहे. आता हे वरून तुम्हाला कोरडं दिसत आहे, बरोबर आहे की नाही? तर आता आपण काय करायचं आहे की तेल पुन्हा तापवायला ठेवायचं आहे आणि ते तेल थंड करून आपण हे वरून तेल ओतायचं आहे बरणीमध्ये. यामुळे काय होतं की आपल्या लोणचं जे वरच्या बाजूने जी बुरशी लागते ती अजिबात लागत नाही, म्हणून वरपर्यंत तेल हे लोणच्यामध्ये असणं गरजेचं आहे. लोणचं ज्यावेळेस मुरतं त्यावेळेस हे खाली बसायला लागतं आणि तेलसुद्धा खालच्या बाजूला जमा होतं. तर त्यामुळे काय होतं की जेव्हा जेव्हा लोणच्यामध्ये तेल जेव्हा संपेल तुमचं त्यावेळेला पुन्हा तेल गरम करत जायचं, थंड करायचं आणि लोणच्यावर टाकत राहायचं. त्यामुळे वर्षभर लोणचं टिकायला मदत होते. त्याचबरोबर लोणचं घेताना आपण त्यामध्ये ओलसर चमचा वगैरे घालायचा नाही किंवा ओला हातही लागता कामा नये. जर त्याला ओलसरपणा जर एकदा लागला ना की लोणचं खराब पटकन होतं, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी टीप म्हणजे लोणचं हे खालीवर करत राहायचं नेहमी. बघा आता जोपर्यंत लोणचं मुरत नाही तोपर्यंत हे सारखं 2 ते 3 दिवस खालीवर करायचं चमच्याने, खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली. त्यामुळे दोघांकडचे लोणचं हे खूप छान मुरतं आणि टेस्टही खूप छान येते.
बघा आता आपल्या लोणच्याला खार आणि तेल किती छान सुटलेलं आहे. बघा लोणच्याला खारसुद्धा खूप छान झालेला आहे. आता बघा ह्या लोणच्यामध्ये आपण खूप जास्त मसाले देखील वापरले नाही आहेत, त्यामुळे लोणचं अजिबात गरम वगैरे पडणार नाही आहे. हे लहान मुलांनासुद्धा तुम्ही पोळीवर लावून देऊ शकतात. आता बघा तुम्हाला जर हे गोड आंबट लोणचं हवं असेल तर तुम्ही यामध्ये अगदी 50 ग्रॅम असा गूळ घालायचा आहे, तो बारीक चिरून घालायचा आहे, त्यामुळे लोणच्याला खूप छान गोड आंबट अशी चव येते. आता बघा आपल्या अशी सगळ्यात लावलेली जी बरणी आहे ना ती जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे, म्हणून मी याची अशी पॅकिंग केलेली आहे. तर मैत्रिणी व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर please like share and comment करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.